नमस्कार, आपल्याला तिळगुळाच्या लाडू करायचे आहेत, तिळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू. तर त्यासाठी हे एक वाटी तीळ घेतलेत आणि हे अर्धी वाटी शेंगदाणे आहेत. तीळ आता भाजून घेऊयात आपण मंद आचेवरती. पाऊण वाटी गूळ घेतलाय. शेंगदाण्याचं कूट जाडसर वाटलं आहे, तर तीळ आणि गूळ वाटून घ्यायचं आहे. गूळ बारीक करून घ्यायचा आहे वाटण्यापूर्वी. शेंगदाण्याचा कूट, तीळ आणि गूळ हे आपण जे वाटून घेतले त्याचं हे मिश्रण आता आपण कढईत साधारण तीन चमचे तूप टाकून आपण आता हे मिश्रण ह्याच्यामध्ये दोन तीन मिनिटासाठी गरम करून घेऊया. मिश्रण गरम झाले, लाडू वळण्यासाठी आता तयार आहे. तिळाचे लाडू आणि वडी तयार आहे आपली.